विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाकडून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार तसेच दिव्यांगांचे मानधन वाढविणार असे आश्वासन दिले होते. परंतु प्रत्यक्षात मात्र आज सत्तेत असताना देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्यांचा सातबारा अजूनही कोरा झालेला नाही. यासाठी गेल्या काही दिवसांपासून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू हे आंदोलन करीत आहे. परंतु सरकारला अजूनही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करता येईना. यासाठी आज राज्यभर प्रहार जनशक्ती तसेच प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. AHILYANAgar शहरात देखील प्रहार पक्षाच्या वतीने नगर पुणे महामार्गावरील कायनेटिक चौक येथे चक्काजाम करण्यात आला. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर आंदोलनादरम्यान काही काळ वाहनाच्या रांगा मोठ्या लागल्या होत्या. आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात देखील घेतले.
खरं तर शेतकरी नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, खरं तर आता महाराष्ट्र जर बघितलं तर विरोधी कोणीच राहिलेले नाही. बच्चूभाऊ खरं तर संघर्षातून निर्माण झालेलं व्यक्तिमत्व आहे. म्हणून आज AHILYANAgar या ठिकाणी सर्व पक्षीय तसेच आपल्या माहितीसाठी सांगतो, आजी माजी सैनिक संघटना, त्रिदल सैनिक संघटना यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. खरं तर शेतकरी हा कर्जाशी होरपडलेला आहे. आत्ताच पाथर्डीमध्ये आत्महत्या केले, कर्ज पायी एक शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे आणि हे आत्महत्या होऊ नये, शासनाचे जे धोरण आहेत, शेतकरी कर्जमाफी झालेलं आहे. यांनी ज्यावेळेस निवडणूक झाल्या त्यावेळेस निवडणूकच्या वेळी यांनी सांगितलं होतं, सातबारा कोरा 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 आम्ही करू, परंतु अद्यापही कुठली या ठिकाणी यांनी हरकत केलेली नाही. म्हणून ज्या पद्धतीने पंढरपूरला पायदिंडी यात्रा जाते त्याच पद्धतीने बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी एकजूट झालेले आहेत, इव्हन माजी सैनिक देखील झालेले आहेत. म्हणून सैनिक आणि शेतकऱ्यांच्या वतीने पायदिंडी यात्रा आणि मंत्रालयावर मोर्चा काढणार आहेत. आणि अजून दुसरी गोष्ट, या शेतकरी आपला महाराष्ट्र राज्याचा शेतकरी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे याला लाज वाटायला पाहिजे. मंत्रालयामध्ये खेलो रमी खेळतायत, यो जर असं खेळतोय तर मग सर्वसामान्य मग दिव्यांग बांधव असतील किंवा शेतकरी बांधव असतील यांनी कुठे जायचंय? इतर राज्यामध्ये 6000 पेक्षा जास्त दिव्यांग बांधवांना पेन्शन चालू झाली आहे. यांनी बच्चूभाऊच्या आंदोलनाची दखल घेऊन 1000 रुपये वाढ केली, त्याचा आम्ही welcome करतोय. परंतु अजून इतर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा इतर राज्यासारखं 6000 रुपये पेन्शन या ठिकाणी मिळायला पाहिजे. माजी सैनिकांच्या मागण्या या ठिकाणी करायच्या आहेत.